तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
नुकत्याच झालेल्या राज्य विधान परिषद निवडणुकीमध्ये निवडून आलेले आमदार राजेशदादा विटेकर यांचा महायुतीतील घटक पक्ष असणाऱ्या शिवसेना पक्षाच्या वतीने 19 जुलै रोजी पाथरी येथे भव्य स्वागत करून नागरी सत्कार करण्यात आला. विधान परिषद निवडणूक पार पडल्यानंतर नवनिर्वाचित आमदार राजेशदादा विटेकर यांचे सकाळी 11 वाजता पाथरीत आगमन झाले. पाथरीत शिवसेना अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सईद खान यांच्या नेतृत्वात आमदार विटेकर यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील कार्यकर्त्यांनी आष्टी फाट्यापासून मोटारसायकल रॅली ही काढली. नवा मोंढा परिसरात शिवसेना भवन येथे 6 जेसीबीच्या साह्याने त्यांच्यावर फुलांची उधळण केली. क्रेनच्या माध्यमातून 500 किलोचा पुष्पहार आमदार विटेकर यांना घालण्यात आला. त्यानंतर शहरातील अंजली मंगल कार्यालय येथे आयोजित कार्यक्रमात आमदार विटेकर यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना प्रदेश अध्यक्ष सईद खान यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
20 वर्षापासून एक तरुण कार्यकर्ता 20 वर्षापासून राजकारणात होता. राजेशदादाच्या रूप त्यांचा चांगला काम, राजेशदादाचा एक वेळेस लोकसभा लढविली, पण काही मतांना त्यांचा पराभव झाला आणि हे वर्षी त्यांची उमेदवारी निश्चित असताना आता राजेशदादांना सगळं विश्लेषण केलं त्याचा आणि जे अजितदादांना शब्द दिला होता की 3 महिन्यात राजेशदादाला विधान परिषदेचा आमदार करू आणि एकनाथ शिंदे असू द्या, अजितदादा असू द्या, ते शब्दाला खूप पक्के आहे. आज ते शब्द अजितदादांना पूर्ण केलेला आहे आणि राजेशदादाच्या रूपानं एक तरुण तरफदार आमदार आमचे मतदारसंघासाठी दिलेला आहे. याच्यासाठी मतदारसंघाचा, जिल्ह्याचा खूप मोठा बॅकलॉग, जे मतदारसंघाचा विकास रुकलेला होता, रखडलेला होता, अनेक वर्षात हे मतदारसंघाचे रस्ते नाही, लाईट नाही, पाणी नाही, खूप सारे प्रश्न हे मतदारसंघात आहे. त्यामुळे राजेशदादाच्या रूपानं एक चांगला आमदार यांनी अजितदादांना दिलेला आहे. त्याच्यामुळे शिवसेनाच्या वतीनं आम्ही त्यांचा जाहीर नागरिक सत्कार केलेला आहे आणि त्यांना शुभेच्छा दिलेली आहे पुढच्या वाटचालसाठी. त्यामुळं त्यांचा पुढचा जे 6 वर्षाचा काळ आहे त्याच्यासाठी शिवसेनाच्या वतीनं आम्ही शुभेच्छा दिलेली आहे. महाआघाडीचे लोक मुंबई सोडून गेलेले हे म्हणलं होतं मी. राजेशदादा एक मोठ्या मनाचा नेता आहे. अनेक वर्षाला त्यांनी अनेक लोकांसाठी काम केलं, अनेक लोकांना त्यांनी मोठा केला. आज चांगला त्यांना संधी पक्षाने दिली तर सगळ्याच पक्षाच्या लोकांना त्यांचं स्वागत करायला पाहिजे होता, पण ते स्वागत ते लोकांना मोठ्या मनानं केलं नाही. पण आम्ही ते मोठा मन त्यांच्यासाठी केलं. एक महिना आम्ही रात्रंदिवस त्यांच्या सोबत होतो मुंबईत आणि आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपाशी विनंती केली की बाबा आमचे मतदारसंघाचा एक आमदार होत असाल तर तुम्ही पण याला हातभार लावा आणि राजेशदादाच्या रूपानं एक चांगला आमदार आमचे विधान परिषदला लाभला.
येणारे विधानसभाला मला मदतच होणार आहे. त्यासाठी राजेशदादा आमदार झाले एक एक 11 म्हणून आम्ही या मतदारसंघाचा विकास करू आणि येणारे भविष्यात या मतदारसंघाचा चेहरा मेहरा बदलू.
यावेळी बोलताना आमदार राजेशदादा विटेकर यांनी आपल्या निवडीबाबत घडलेल्या इतिहासाचा पाढा वाचला. ते म्हणाले, महायुतीच्या माध्यमातून मी परभणी लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी केली होती, पण परभणी लोकसभेची जागा महायुतीमध्ये महादेव जानकर यांना सोडल्याने मी तयारी करूनही माघार घेतली. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शब्द देत 6 महिन्यात विधान परिषदेवर घेण्याचं आश्वासन दिलं होतं. दादांनी शब्द पाळला आणि मला विधान परिषदेवर संधी दिली. पक्षाने माझ्यावर आता जबाबदारी दिलेली आहे. ग्रामपंचायत ते जिल्हा परिषद आणि आता विधान परिषद सदस्य असा माझा प्रवास झालाय. येणाऱ्या काळातही विधानसभा मतदारसंघाचा विकास करण्याचा माझा संकल्प आहे. आगामी काळात महायुतीचे आमदार निवडून आणण्याचे त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया आमदार राजेशदादा विटेकर यांनी दिली. आपल्या भावना व्यक्त करताना आमदार राजेशदादा विटेकर पुढे काय म्हणाले?
1 एप्रिलला लोकसभेचं नामनिर्देशन दाखल करण्याच्या दिवशी त्यांनी ठरवलं होतं की येणाऱ्या 6 महिन्यामध्ये मी राजेश विटेकरला विधिमंडळाचा सदस्य बनवेल. ते आदरणीय अजितदादांनी खरं करून दाखवलेलं आहे आणि काल 12 तारखेला आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की महायुतीचे सर्व 9ला 9 उमेदवार निवडून आलेले आहेत आणि त्यामध्ये मला ती संधी विधिमंडळामध्ये काम करण्याची अजितदादांच्या माध्यमातून व महायुतीचे आमचे सर्व नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, आदरणीय दादा, आदरणीय तटकरे साहेब, प्रफुल्लभाई, धनंजय मुंडे, आमचे सर्व विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार यांच्या सर्वांमुळे ही संधी मला मिळालेली आहे आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये या संधीच्या माध्यमातून या परभणी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी मी प्राधान्याने त्या ठिकाणी काम करणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अगोदर येणाऱ्या काळामध्ये 2 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत. महायुती विधानसभेच्या निवडणुका पूर्ण ताकदीनं एका दिलानं लढणार आहे आणि या जिल्ह्यामध्ये सर्वच्या सर्व सीट महायुतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी निवडून येतील अशी मी तुम्हाला त्या ठिकाणी ग्वाही देतो.
प्रथम आमदार.
जिल्ह्याच्या विकासाचे अनेक प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. मी आपल्याला आत्ताच सांगितलं की आता ही सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी दिसूनच येणार आहे की आम्ही कशा पद्धतीने या जिल्ह्याचा विकास करणार आहोत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.